जगातील सर्वात उंच स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं.
खेडघाटामधला नजारा आहे. सुंदर व्ह्यू दिसतोय एकदम. मोबाईलचा स्कॅन करून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहू शकता.
ज्या महाराजांनी हिंदू धर्म वाचवला त्याच महाराजांचे आज आपण स्मारक पाहतोय. खरंच खूपच अभिमान वाटतंय.
अख्ख्या भारतात नव्हे तर अख्ख्या जगामध्ये सर्वात मोठं स्मारक मोशी या गावामध्ये बांधण्यात आलं आहे.
हे स्मारक 140 फूट इतकं आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ganesh Fanade स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण ॲडव्हेंचरवाल्या जागी तर नाही जाणार, पण ॲडव्हेंचरपेक्षा पण कमी नाही अशी जागा, तिथं म्हणजे मनाला शांती आणि सुख भेटतं ती जागा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहण्यासाठी, जे भारतात नव्हे तर अख्ख्या जगातील सर्वात उंच स्मारक आहे. मित्रांनो, हे स्मारक बांधण्यात आलं आहे मोशी या गावामध्ये श्री छत्रपती संभाजी महाराजांचं, ते पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत.
मित्रांनो, खेडच्या घाटामधून निघालो. खेडचा घाट एकदम धुक्यात हरवला आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या महाराजांचं स्मारक बघण्यासाठी येत आहे तर मुंबईपासून 162 किलोमीटर आणि नाशिकपासून 200 किलोमीटर आणि पुण्यापासून फक्त 25 किलोमीटरच्या अंतरावरती मोशी या गावात बोराडेवाडे येथे आहे. घाटामधून धावणारी लालपरीसुद्धा किती सुंदर दिसत आहे.
खेडघाटामधला नजारा आहे. सुंदर व्ह्यू दिसतोय एकदम.
खेडच्या घाटातले नजारे अक्षरशः डोळ्यात साठवून ठेवावे इतके अप्रतिम. घाटामधून धावणाऱ्या गाड्या सुद्धा किती सुंदर दिसत आहे. मान्सून सीझनमध्ये खेडच्या घाटामधून प्रवास करताना खूपच मजा येते आणि ते सुद्धा ट्रिपल सीट. खरं तर मित्रांनो, ट्रिपल सीट कुणीही जाऊ नका शहरी भागात. मित्रांनो, प्रत्येक जागी टोल नाक्यावरती ट्रॅफिक हवालदार असतात. जर तुमच्याकडे लायसन किंवा हेल्मेट नसेल तर तुमच्यावर योग्य ती कारवाई होऊ शकते. आपली स्वतःची काळजी घेणे खूपच गरजेचं आहे. मित्रांनो, असंच आम्हाला ट्रॅफिक हवालदारने अडवलं. आमच्याकडे लायसन असल्यामुळे आम्हाला सुटका भेटली.
आता आपण मोशी या गावामध्ये आलो आहोत छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहण्यासाठी. जर तुम्ही सुद्धा कधी येत असाल, स्मारकाचं लोकेशन तुम्हाला जर भेटत नसेल तर आता जागोजागी QR code लावले आहे. तुम्ही आपल्या मोबाईलचा स्कॅन करून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहू शकता. तुम्ही मोशी या गावामध्ये आले असाल, तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक लोकेशन भेटत नसेल तर तुम्ही इथं आपल्या मोबाईलमध्ये स्कॅन करू शकता आणि थेट छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत पोहोचू शकता. तुम्ही या पाठीमागे पाहू शकता, ते छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. आता आपण थेट त्या स्मारकाजवळ जाऊया. मित्रांनो, आता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आलो. 14 सप्टेंबर 2025 या तारखेला या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाची मानवंदना करण्यात आली आहे. अख्ख्या भारतात नव्हे तर अख्ख्या जगामध्ये सर्वात मोठं स्मारक मोशी या गावामध्ये बांधण्यात आलं आहे.
पिंपरी-चिंचवड मोशी येथील छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक जगात सर्वात उंच असल्याची नोंद लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. मोशीतील आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शन केंद्र येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारक उभारण्यात येत आहे. स्मारकाचं काम अंतिम टप्प्यात आहे. आमदार महेशदादा लांडगे यांच्या संकल्पनेतून हे स्मारक उभारण्यात येत आहे. स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणला 14 सप्टेंबर 2025 या तारखेला मानवंदना देण्यात आली. 3000 ढोल, 1000 ताशा आणि 500 ध्वज या गजरात मानवंदना देण्यात आली. मित्रांनो, या स्मारकाची उंची 140 फूट इतकी आहे, म्हणजे 40 फूट पायथा असून आणि महाराजांचा पुतळा हा 100 फूट इतका आहे. पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेतून तब्बल 48 कोटी खर्च केले जात आहेत. याच परिसरात मोशी या गावामध्ये महाराजांची शंभूसृष्टी स्वीकारली जात आहे. मित्रांनो, स्मारकाचं काम पूर्ण होताच स्मारकाभोवती आकर्षित ध्वनी आणि विद्युत प्रकाश केली जाणार आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील मुख्य प्रसंग आधारित न्यूटल उभारण्यात येणार आहे आणि येथे स्मारकभोवती ऐतिहासिक वस्तू संग्रहालय बांधण्यात येणार आहे. ऑफ थिएटर, रोषणाई, प्रेक्षक गॅलरी, नवीन तंत्रज्ञान अधिकृत कृत साकारण्यात येणार आहे. मित्रांनो, हे काम अंतिम टप्प्यात आहे.
येत्या 2 ऑक्टोबरला या स्मारकाजवळ दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा करण्यात येणार आहे. त्यानंतर भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा करण्याचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती यावेळी भोसरी विधानसभाचे क्षेत्राचे आमदार महेशदादा लांडगे यांनी कळविले आहे. आज महाराजांना मानवंदना देताना आमचे ऊर भरून आले असून उद्योगीने महाराजांना अतिशय ऐतिहासिक अशी मानवंदना देण्यात आली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हा स्मारक जगातील सर्वात उंच स्मारक असा असून या स्मारकाचे काम अंतिम टप्प्यात आहे. जगभरात पोहोचवण्याची माहिती होईल अशी भावना महेशदादा लांडगे यांनी व्यक्त केली आहे. तुम्हाला तर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास माहितीच आहे. ज्या माणसाने आपल्या धर्मासाठी स्वतःचे प्राण दिले पण धर्म सोडला नाही असे हे महाराज म्हणजे श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा आज इतिहास रचतोय. मोशी या परिसरामध्ये जवळपास 7 एकर इतक्या परिसरात महाराजांची गाथा लिहिली जाते. त्यांच्या जीवनाआधारित सर्व बाबी आकारण्यात येणार आहेत. महाराजांचं स्मारक हे ग्रॉस धातूपासून बनविण्यात आलं आहे. तुम्हाला माहिती का आपल्या राजाला औरंगजेबाने कसे पकडले? तर छत्रपती संभाजी महाराजांना रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथे एका सरदेई वाडेतून जात असताना औरंगजेबाने सैन्याचे पकडले होते. आपल्याच हरामखोरांनी म्हणजेच गणोजी शिर्के यांनी गुप्त महाराजांचा मार्ग दाखविला होता. मुकर्रब खानाच्या नेतृत्वाखाली मुघल सैन्याचे त्यांनी आणि त्यांचे मंत्री कवी कलश यांना घेरले आणि ताब्यात घेतले. त्यानंतर औरंगजेबाने आपले महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानीकारक अशी धिंड काढण्यात आली. शेवटी दोघांनाही नरकाचातून देऊन क्रूरपणे अत्यंत हालपणे करून ठार मारण्याचा आदेश दिला होता. आपल्या महाराजांनी सर्व काही आपल्या धर्मासाठी एवढं वेदना सहन केल्या.